SANGLI महापालिकेत आयुक्त, तीन उपायुक्तविना मनपाचा कारभार विस्कळीत. SANGLI आयुक्तांसह तीन उपायुक्तांच्या बदल्या झाल्यानंतर अद्याप त्यांच्या जागी नव्या अधिकाऱ्यांची नियुक्ती न झाल्याने SANGLI, मिरज, कुपवाड महापालिकेच्या कामकाजावर मोठा परिणाम दिसून येत आहे. मार्च अखेरची कामे, करवसुलीसह विविध शासकीय योजनांच्या आढाव्याचं काम ठप्प झाले. प्रमुख अधिकारीच नसल्याने निर्णय घेताना अडचणी येत आहेत. आयुक्त सुनील पवार, उपायुक्त राहुल रोकडे, पंडित पाटील, स्मृती पाटील या प्रमुख अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश मंगळवारी राज्य शासनाने काढले. बदल्यांची ठिकाणे किंवा त्यांच्या जागी नियुक्त अधिकाऱ्यांबाबतचा निर्णय शासनाने घेतलेला नाही. बदली झाल्यानंतर अधिकाऱ्यांविना महापालिका ओस पडल्याचं दिसून येते. महापालिका हद्दीत सध्या 76 कोटींची विकास कामं सुरू आहेत. ही कामं मार्च अखेर पूर्ण करायची आहेत. बदल्यांमुळे तातडीच्या कामांसाठी निधी मंजुरीच्या अडचणी निर्माण होणार आहेत. बुधवारी आयुक्तांचा अतिरिक्त कार्यभार जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्याकडे सोपवण्यात आला. तरीही दयानिधी यांच्याकडे जिल्ह्याच्या जबाबदारीसह लोकसभा निवडणुकीची जबाबदारी असल्यानं महापालिकेकडे ते किती लक्ष देणार याबाबत प्रश्न उपस्थित झाला आहे. सदस्य मंडळ जाऊन गेल्या काही महिन्यांपासून महापालिकेत प्रशासक राजवट सुरू झाली. आता प्रशासक तथा आयुक्तांचीच बदली झाल्याने महापालिकेच्या कारभाराला वाली कोण असा सवाल उपस्थित होतोय. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्याकडे आयुक्तांचा अतिरिक्त कार्यभार असला तरी दैनंदिन कामात आणि पूर्ण क्षमतेने ते लक्ष देतील याबाबत साशंकता व्यक्त होत आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.